राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या निरीक्षकाला सव्वा तीन लाखाची लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली आहे. लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं गुरुवारी ही कारवाई केली. रवींद्र लक्ष्मण कोकरे असं लाचखोर निरीक्षकाचं नाव आहे. तक्रारदार युवकाला बिअर बार सुरू करायचा होता व त्यासाठी एफ एल तीन परवाना हा हवा होता. ती फाईल मंजूर करून अधीक्षकांकडे पाठविण्यासाठी कोकरेनं चार लाखांची मागणी केली होती. तरुणाची लाच देण्याची इच्छा नसल्यानं त्यानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागात लेखी तक्रार केली. एसीबीने तक्रारीची शहानिशा करीत गुरुवारी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास सापळा रचून सव्वा तीन लाखांची लाच घेताना कोकरे यांना रंगेहात पकडलं. त्यानंतर कोकरे याला एसीबीच्या पथकानं अटक केली.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.